कवितेचं शीर्षक आहे बांगड्या. माझ्या लहानपणी बांगड्या दुकानात विकत घेतल्या जात नसत. जे बांगडीवाले होते ते घरोघर हाकारत जात आणि त्या बांगड्या फक्त विकीतच नसत तर ते बायकांच्या हातावर चढवीतही असत. या बांगड्या या वर्षातनं एकदाच घातल्या जात आणि ते श्रावण महिन्याच्या सुरुवातीला, कारण श्रावणापासून बायकांचे सण उत्सव सोहळे सुरू होतात. तर तो बांगडीवाला म्हणतो, बांगड्या बघाया बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया, बांगड्या बघाया. ह्या कशा केल्यात? जलवलये स्वरवलये दिनकर शशिकर वलये, मिसळून घडिल्या प्रणये, मिसळून घडिल्या प्रणये, गोड बांगड्या या गोड बांगड्या या, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. या कशा आहेत? नाजुक या सुंदर अति मंजुळ रवी रुमझुमती, रत्ना सम चम चमती, भाग्य रंगवाया बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. मग तो दाखवतो वेगवेगळ्या, या प्रदोषकांत निळ्या, या प्रदोष, या प्रदोषकांत निळ्या, या भिजल्या सोनसळ्या, लाजविती रुसुनी कुळ्या, आम्र किसलया या बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. नवयुवती का भिडस्त भरून घ्या त्वरे स्वास्थ, वाजवूनी तरुण मस्त, चरणी लोळवाया बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. या वासंतिक हिरव्या आशा सम नित्य नव्या, वधुहृदया परी हळव्या, प्रेम ओवया या बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. निर्मळ हे हिरवे पण पतिगृहिण्या करी मिरवून, सतत करा जपून जतन, ही सुरम्य माया बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया. आणि मग क्षितिजा समया जांभूळ जलदा समया श्यामल वत्सलया गंगेतील सांध्य मेघ छाया बांगड्या बघाया. या कुणासाठी? या माऊली आपुल्यास्तव वरजांचा सुख संभव करजांचा दे गौरव वैश्वदेव राया बांगड्या बघाया. श्रावण लावण्य राज लागला फुलाया. आणि मग तो सगळ्यांनाच म्हणतो, कन्ये दुहिते अपरिणिते ललित लते एकांती माते सुभग साज न्याया बांगड्या बघाया. श्रावण लावण्य राज लागला फुलाया, लागला फुलाया.
हा.
कवितेचं शीर्षक आहे सुरमेवाला. वस्तुतः हा सुरमेवाला म्हणजे स्वतः कवीच आहे. कवी स्वतःच सर काही सांगत नसतो, तर अतिपरिचयाद अवज्ञा या न्यायानं नेहमीच जग पाहता पाहता त्याच्याविषयीचा एक आंधळेपणा माणसाला आलेला असतो. म्हणजे त्याच्या डोळ्यात एक साय आलेली असते, ती साय बाजूला सारणारा मी केवळ एक सुरमेवाला आहे असं त्याचं म्हणणं आहे. तो म्हणतो, मी सुरमा विकणारा आलो तुमच्या दारा, मी सुरमा विकणारा आलो तुमच्या दारा, नमुना याचा पाहिल्या विना लावू नका माघारा, मी सुरमा विकणारा. किंमत याची थोडी प्रीतिवचांची जोडी, किंमत याची थोडी प्रीतिवचांची जोडी, फुलल्या अथवा गालावरची लालस राजस गोडी, मी सुरमा विकणारा. डोळा इकडे आणा द्या अश्रूचा दाना, घरभर जगभर आनंदाचा आढळेल नजराना, मी सुरमा विकणारा. संसाराचा भारा मोरा देवी पिसारा, संसाराचा भारा मोरा देवी पिसारा, होऊन या क्रीडाल सुखाने, होऊन या क्रीडाल सुखाने, फुलवून या परिवारा, आम्ही सुरमा विकणारा. पोलादाचा भाला, पोलादाचा भाला, भिडला जर हृदयाला, शिवता तुमची चोखट दृष्टी, लाजवील सोन्याला, मी सुरमा भाग्य असे थोड्याना, भाग्य असे थोड्याना, पंख जसे घोड्याना, रंग शराबी गंध गुलाबी, नशिबाच्या कोड्याना मी सुरमा विकणारा. हे सुख उपभोगारे, हे सुख उपभोगारे, विडवा स्वर्ग जगारे, डोळ्यामध्ये साय ठेवणी, न करा नरक उगारे, मी सुरमा विकणारा. चोख करारे डोळे, त्यात जया घन ओळे, चोख करारे डोळे, त्यात जया घन ओळे, रतिमदनाचा जरी किनारी, हिंदोळा आंदोळे, मी सुरमा विकणारा. वास इथे मम थोडा, तोवर हे सुख जोडा, वास इथे मम थोडा, तोवर हे सुख जोडा, ना तरी जीवन होईल अंती, कळी काळाचा कोडा, मी सुरमा विकणारा. वा दैवाचे चेले, अमर सुखाचे पेले, वा दैवाचे चेले, अमर सुखाचे पेले, सुरमा घालून नयनी वारे, मदनाचे अलबेले, मी सुरमा विकणारा. हा घ्या मोफत पावा, न्याहो आपुल्या गावा, मात्र सुखामधी या गरिबाची गोड आठवण ठेवा, मी सुरमा विकणारा.
स्त्रीस. आवर जळ, आवर जळ नयनीचे रमणी, नातरी होईल प्रळय त्रिभुवनी. चुकून पडला थेंब एक जर पिचेल धरणी खचेल अंबर, हताश होतील ब्रह्मा हरिहर, पडेल स्वर्गही कोसळुनी. आवर जळ नयनीचे रमणी. तुवा भोगिल्या प्रेम यातना, दुस्सह दारुण प्रसव वेदना, यज्ञी होमनी रूप यौवना, दिव्य विश्व सृजिले हसुनी. आवर जळ नयनीचे रमणी. आशे समतू कन्या सुगुणी, चंद्रकले सम प्रेमळ भगिनी, प्रिया उषे सम सुख संजीवनी, गंगेहुन वत्सल जननी. म्हणून उरात व फुटता पान्हा, देवही लोभुनी झाला तान्हा. म्हणून उरात व फुटता पान्हा, देवही लोभुनी झाला तान्हा. विसरुनी अपुला पोरकेपणा, चिरंजीव झाला पिऊनी. आवर जळ नयनीचे रमणी.
तोच पिऊनी परी आम्ही मानव कृतघ्नतेने झालो दानव. तोच पिऊनी परी आम्ही मानव कृतघ्नतेने झालो दानव. रक्तस्नानी गणुनी गौरव हाय तुडविले तुझ चरणी. स्रावे थकलो थिजले अवयव शुभगीती करीती करुणारव. तुझ्या दयेचा होऊनी आठव मन अनुतापे ये जळुनी. आवर जळ अयनीचे रमणी. कितीदा केली तुझी वंचना, कितीदा केली तुझी वंचना, दिल्या मदभरे अमित यातना. अंत न जाणे परितव करुणा धावत येशी कळवळुनी. प्रभुने रचिले दूध तुझ्या स्तनी, प्रभुने रचिले दूध तुझ्या स्तनी, आम्ही मात्र गे तोय लोचनी. कठीण समयी या परी हे विसरुनी, क्षमस्व गे मांगल्यखनी, क्षमस्व गे मांगल्यखनी. बारामास एका क्षणी. फुलवित चित्रे चैत्र तुझ्या अंगी झाला धुंद. वक्षी फळून वैशाख उरी लोटी दाहगंध. सौम्य जाईची माधवी भरी ज्येष्ठ तुझ्या गात्री. नेत्री आषाढ साठवी ओल्या काजळाच्या रात्री. मुखी घालतो श्रावण ऊन पावसाची जाळी. रोमरोमी भाद्रपद ढाळी साळीची नव्हाळी. तुझ्या शब्दी आश्विनाच्या आकाशाचे चमत्कार, हावभाव लकारात करी कार्तिक शृंगार. तुझ्या चालीच्या डौलात मार्गशीर्षाची श्रीमंती, तुझ्या चालीच्या डौलात मार्गशीर्षाची श्रीमंती, गोड कांतीत पौषाच्या स्निग्ध चांदण्याची शांती. तुझ्या स्पर्शात माघाचे मोहरते अंतरंग आणि हर्षात फाल्गुन उधळितो संध्यारंग. तुझ्यामुळे 12 मास आलिंगतो एका क्षणी, तुझ्यामुळे 12 मास आलिंगितो एका क्षणी. साऱ्या सृष्टीचे लावण्य पितो ओष्ठांच्या यौवनी, साऱ्या सृष्टीचे लावण्य पितो ओष्ठांच्या यौवनी.